बरीच पथ्य सांगितली. मग काय टेस्टसाठी खायचंच नाही का? काही खायचं की हो, टेस्टसाठी तर जीवन आहे. हां, नाही तर मग एवढ्या रेसिपी आणि एवढे चॅनल आणि हे कशासाठी झालं असतं? हां, मग आम्ही एवढ्या प्रकारच्या पाककृती कशासाठी केल्या असत्या? खायच्या, सगळ्याचा आनंद घेताय. जीवन आनंद घेण्यासाठी आहे, जीवन असं पथ्य पाळण्यासाठी नाही आहे. माझं तर म्हणणं आहे की ज्याने त्रास होतो तेच खाऊन आपल्याला त्रास होणार नाही इतकं आपलं शरीर बलवान बनवायचं. काय काय माझ्याकडे ॲसिडिटीचे पेशंट येतात, अहो जरा खाल्लं की त्रास होतो. मी त्यांना म्हणतो 42 दिवस पथ्य पाळा आणि मग सकाळी रगडा पॅटीस, दुपारी पावभाजी, संध्याकाळी भेळ खा, जमलं तर 4 पाणीपुऱ्या खा, तरीसुद्धा तुम्हाला ॲसिडिटी होता कामा नये, म्हणजे तुम्ही बरे झालात. तर तिथपर्यंत आपल्याला जाता आलं पाहिजे, पण तिथपर्यंत जाण्यापूर्वी आपल्या शरीराला आपण चांगल्या सवयी लावायला पाहिजे. म्हणून किती खावं अपथ्यकारक, तर मन मारू नये आणि अति करू नये. एखाद्या गर्भिणीला डोहाळे लागतात आणि ती काहीतरी चुकीचा पदार्थ मागते की जो तिला हितकारक नसतो, तरी पण आपण देतो का तर डोहाळे लागलेत, त्या आतल्या जीवाची इच्छा पूर्ण करायची असते. मग आपण त्याला काय करतो, तिचं मन मारलं जाणार नाही पण तिची इच्छा पूर्ण होईल, पण अतिरेक होणार नाही, एवढ्याच प्रमाणात देतो. तसं ज्या वाईट गोष्टी आहेत, हे वाईट आहे असं समजून मी किती खाईन, तेवढंच खावं, तितक्याच वेळेला खावं. म्हणजे त्याची फ्रिक्वेन्सी आणि त्याचं इंटेन्सिटी, त्याचं प्रमाण, त्याचं ड्युरेशन हे कमी ठेवावं. म्हणून मन मारू नये, अति करू नये हा मंत्र लक्षात ठेवून तुम्ही वाईट गोष्टींच्या नादाला लागावं. नादाला लागूच नाही खरं, कशाला वाईट मार्गावरती जावं. अत्यंत सन्निधानानाम दोषाणाम दूषणात्मनाम अहितैर दूषणम भूयो न विद्वान कर्तुमर्हती. तुम्ही थोडंसं अपत्य केलं की शरीरामध्ये रोगकारक गोष्टी ज्या आहेत त्या टपूनच बसलेल्या आहेत, त्यांना संधी देऊ नका. माझे वडील म्हणतात, आपल्या दुर्दैवाला आपण संधी देऊ नये, तुम्ही तुमच्या दुर्दैवाला संधी देऊ नका. म्हणून शक्य तितका कंट्रोल ठेवा. जिथं राहणार नाही तिथं ऑकेजनल करा.